नमस्कार मित्रांनो छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण एक मराठी कथा ऐकणार आहोत कथेचे नाव आहे मोकळा श्वास तुला किती वेळा सांगितले हे असले काही घालायचे नाही तुला ते शोभत नाही स्वतःकडे बघत जा आरशाद नशीब समज तुला मी आणि माझ्या घरच्यांनी पसंत केले नाहीतर कोणी तुझ्याशी लग्न केले नसते असे टोमणे मारून रोज सारखाच अमित नमिताचा नवरा कामावर गेला खरे तर आजची सकाळ ही नमितासाठी काही वेगळी नव्हती नमिता खरे तर शाळा कॉलेजमध्ये हुशार नृत्यामध्ये पारंगत सर्वांना समजून घेणारी मनाने निर्मळ आखीव रेखीव डोळे असणारे गोजिरे असे रूप तिचा सावळा रंग वगळता तिच्यामध्ये नावे ठेवायला कोणालाही जागा सापडायची नाही नमिताला खरे तर खूप शिकायचे होते नृत्यांगाना म्हणून नाव मिळवायचे होते पण आईवडिलांच्या इच्छेपुढे तिने स्वतःची सर्व स्वप्न विसरून लग्नाला संमती दर्शवली सुरुवातीला नमिताच्या स्वभावावर बाळलेला अमित नंतर नंतर मात्र तिला तिच्या रंगावरून रोज घालून पाडून बोलू लागला अमित तशी भेटल्यावर नमिताला वाटले होते की तो एक शिकलेला समजूतदार विचारांचा असा एक मुलगा आहे तिला त्या वेळी वाटलेली की कदाचित तिचे नृत्यांगना होण्याचे स्वप्न अमितच पूर्ण करेल पण कसले काय नवरीचे नऊ दिवस संपले आणि नमिताचा सासूरवास सुरू झाला सुरुवातीला सासू सासरे बोलायचे तिला फक्त पण नंतर अमिती रोजच तिला घालून पाडून बोलायला लागला नृत्यांगाना होणे दूरच उलट हे असले फालतू छंद झोपासायचे नाही हे घर तमाशाचा फड नाही असे म्हणून तिच्या कलेचा आणि तिचा अपमान केला जाई सतत नमिताचा रोजचा दिवस घरातील कामे करण्यात सर्वांची आवडनिवड जपण्यात जात असे तरीही प्रेमाचे चार शब्द ही तिच्या पदरात नव्हते कधीतरी हे थांबेल या आशेवर नमिता सगळे सोसत होती पण दिवसे न दिवस हे वाढतच होतं सतत मन मारून जगायचे यामुळे नमिताची घुसमट होत होती रोजच हे सततचं घालून पाडून बोलणं तिच्या जीवावरील लागायचं तसा तिने तिच्या आई वडिलांजवळ हा विषय काढला अमितपासून वेगळे होण्याचा विचारही दर्शवला पण तिला समजून घ्यायचे दूरच उलट तिला समजुतीच्या चार गोष्टी सांगून तिच्या आईवडिलांनी तिची खडसावणी केली त्यानंतर मातृनमित्रा खचली रोजचं असं जगणं तिला अशक्य झालं तरीही ती सारं निमूटपणे सहन करत होती आज सकाळ ऑफिसमध्ये रागामध्ये गेलेला अमित संध्याकाळी त्याच्या मित्राला घेऊन घरी आला तरीही सारे विसरून नमिताने त्याच्यासाठी चहा नाश्ता केला खूप वेळ अमितानी त्याचा मित्र गप्पा मारत होते नंतर फोन आला म्हणून तो फोनवर बोलत बोलत गॅलरीमध्ये गेला आल्यावर त्याला नमिता त्याच्या मित्रासोबत हसत खेळत बोलताना दिसली खरे तर अमितचा मित्र तिने केलेल्या नाश्त्याचं कौतुक करत होता पण अमित मात्र डोक्यात राग घेऊन वेगळ्याच निष्कर्षावर पोहोचला अमितला खूप काही बोलला तिच्या चरित्र्यावर संशय घेतला आणि तिला मारहाण करून तो निघून गेला आज मात्र नमिताच्या सहनशक्तीचा अंत झाला होता रूपावरून केलेले टोमणे वगैरे ठीक होतं पण आज अमितने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा स्वाभिमान दुखावला होता कुठेतरी म्हणूनच आता तिला त्या घरात श्वास घ्यायलाही नकोस वाटायला लागलं तिने पटकन बॅग उचलली त्यात काही कपडे आणि तिच्या माहेरून आलेले मोजके दागिने घेऊन तिच्या घराच्या बाहेर पडली कुठे जायचे काय करायचे हे काहीच ठाऊक नव्हते ती संबंध रात्र तिने बसस्टँडवर घालवली इथून पुढचा रस्ता तिला ठाऊक नव्हता पण लोक काय म्हणतील समाज काय म्हणेल या सारेची पर्वा न करता तिने वाट धरली होती पुन्हा मागे वळून पाहायचे नाही असा तिने निर्धारच होता जणू एक अनोखा आत्मविश्वास घेऊन नमिता निघाली होती आता तिला कोणाचेही बंधन नव्हते आज खऱ्या अर्थाने ती मुक्त होती आज कितीतरी दिवसांनी तो हरवलेला मोकळा श्वास ती घेत होती मित्रांनो ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा धन्यवाद